ही भुमरेची बाटली आहे. भुमरे दारू विकत नाही का? ती बाटली आहे.
खाल्लेलं आहे ते आईस्क्रीम घेऊन उतरले आईस्क्रीम
आईस्क्रीम आमची मशाल घ्या ना म्हणा, चोखा ना म्हणा, कळेल ना कसं आहे, कसा चटका बसतो. लय बाटली ही दाखवतो मी पण, कोणा दम आहे थांबवा. ही बाटली दारू पाहिजे का पाणी पाहिजे हा प्रश्न आहे. ही दारू भुमरे दारू विकतात का नाही विकतात सांगा. त्यांनी व्यवसाय सांगितला मला दारू. कोणी हात उचलला तर त्याचे हात तोडून टाकू, कोणी असो, काय करायचं पाहून घेऊ.
त्यांचं म्हणणं आहे, तुमची रॅली दहा वाजता होती, तुम्ही बारा वाजेपर्यंत का थांबला?
तुमची किती वाजता होती? मग आमची दहा वाजता होती. कोण म्हणून तुम्हाला? आमची दहा ते दोन वेळ आहे आमचा. त्यामुळे आमची कधी करू आम्ही? पोलीस बोलतील ते कोण बोलणार आहे?
पण शेवटी एकमेकांसोबत मारामारी केलेली
हो द्या ना, आम्ही थोडी जबाबदार आहे त्याला, आम्ही थोडी जबाबदार आहे त्याला.
तुमचेही कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्यांचेही कार्यकर्ते
आता मग आम्ही थोडी घाबरतो कोणाला?
नाही, तुम्ही हातात ही बाटली घेऊन आला.
ही भुमरेची बाटली आहे. भुमरे दारू विकत नाही का? ती बाटली आहे.
खाल्लेलं आहे ते आईस्क्रीम घेऊन उतरले आईस्क्रीम.
आईस्क्रीम आमची मशाल घ्या ना म्हणा, चोखा ना म्हणा, कळेल ना कसं आहे, कसा चटका बसतो.
तुम्ही विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहात, पण शहरातली ही परिस्थिती, शहरातली ही परिस्थिती, क्रांती चौकातली ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस पण नाहीत. ही जबाबदारी आता तुमच्याकडे येते.
नाही नाही, आम्ही नियंत्रणात आणू. पोलीस काय त्यांचे बटीक झालेले आहे ना. आम्ही
गालबोट लागतंय निवडणुकीला दादा.
नाही, आम्ही नाही लागू देणार, गालबोट नाही लागू देणार.
हाणामारी सुद्धा झाली आणि अजूनही
नाही तर त्याला जबाबदार आम्ही नाहीये. जर आमच्यावर हात उचलला तर हात तोडून टाकू, जे व्हायचं ते होईल.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते यांनी हातात बाटली घेऊन आलेली आहे.
काय घडला हा प्रकार?
का घडलंय? बाटली ही दाखवतो मी पण, कोणा दम आहे थांबवा. ही बाटली दारू पाहिजे का पाणी पाहिजे हा प्रश्न आहे. ही दारू भुमरे दारू विकतात का नाही विकतात सांगा. त्यांनी व्यवसाय सांगितला मला दारू, तर लोकांना दारू पाहिजे का पाणी पाहिजे?
शांततेत होऊ शकलं नसतं हे शांततेत होऊ शकलं नसतं का?
हा? मग त्यांना कळायला पाहिजे, प्रचार सहन केला पाहिजे. आम्ही दारू दाखवली, तुम्ही काही दाखवा आमचं काय असेल तर.
ते आईस्क्रीमचे कोण दाखवतात?
अरे तर ती चोखून बघा ना आईस्क्रीम आमची मशालीची, चांगला बसल ना कसा मशाले कळल ना चटका.
विशेष म्हणजे हे सगळं मंत्री इथं आहेत, गृहनिर्माण मंत्री त्यांच्या डोळ्यासमोर घडतंय.
मंत्री असो का संत्री असो, काय करणार आहे?
छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये दोन्ही गट आमने सामने आले आणि महत्वाचे नेते इथं आहेत.
जबाबदारी लोकांची असते, पालकमंत्री स्वतः उमेदवार आहे, त्यांची जबाबदारी आहे. ते जर वातावरण खराब होणार असेल तर काय करणार आम्ही? पन्नास खोके एकदम ओके घोषणा द्या. पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.